गेल्या काही दिवसांपासून विरोधक मतदार यादीत घोळ असल्याचा आरोप करत आहेत. आता यात भाजपची देखील भर पडली आहे. त्यांनी मतदार यादीतील घोळाचा आरोप मित्रपक्षाच्या शिवसेनेवरती केलाय. Sillod नगर परिषदेनं जाहीर केलेल्या प्रारूप मतदार यादीत पंचायत समितीच्या चार क्वार्टरच्या पत्त्यावरती तब्बल पाचशे दहा मतदार दाखवण्यात आलेले आहेत. विशेष म्हणजे हे चारही क्वार्टर गेल्या अनेक वर्षांपासून बंद आहेत. ही क्वार्टर नाहीत तर खंडर आहेत. कुलपाला देखील गंज आलाय, पण मतदार यादीत बंद कुलपाच्या आड पाचशे दहा मतदार राहतात हे विशेष. आणि हे मतदार मतदार यादीमध्ये शिवसेनेचे आमदार Abdul Sattar यांनी घुसवल्याचा आरोप हा भाजपनं केला आहे. दरम्यान या संदर्भातला आढावा घेत भाजपच्या पदाधिकाऱ्यांशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी Krishna Kende यांनी, पाहुयात.
मी ज्या ठिकाणी उभा आहे तिथं विरोधकांनी नाही तर पुन्हा एकदा सत्ताधाऱ्यांनीच मतदार यादीवर आक्षेप घेतला. ही यादी आठ तारखेला, या महिन्याच्या आठ तारखेला प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि ही यादी आहे Sillod नगरपालिकेच्या निवडणुकीसाठीची. आणि हे जे पाचशे मतदार आहेत ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी मी येऊन पोहोचलेलो आहे. आणि आता मी तुम्हाला पंचायत समितीचे ते क्वार्टर्स दाखवतो. हे ते क्वार्टर्स आहेत, गेल्या कित्येक वर्षांपासून हे बंद आहेत, इथे कोणीही वास्तव्यास नाही. म्हणजे अक्षरशः हे क्वार्टर्स आहेत की खंडर अशा प्रकारचा प्रश्न पडावा अशी स्थिती या क्वार्टर्सची आहे. आणि इथे असे एकूण चार ते पाच क्वार्टर्स आहेत आणि इथे आत्ता तरी कुणीही राहत नाहीये. म्हणजे हे अशा प्रकारची कुलपं देखील गंजलेली आहेत, अशा प्रकारची स्थिती आहे. मात्र असं जरी असलं तरी या बंद कुलपाच्या आड आतमध्ये अशा चार कुलपाच्या पलीकडे पाचशे लोक राहतात असं मतदार यादी या ठिकाणी सांगते. आमदार Abdul Sattar यांनी हे सगळं घडून आणल्याचा आरोप आहे. आणि आपल्यासोबत या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी भाजपाचे पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. पहिल्यांदा एक गोष्ट सांगा की ही यादी जी आहे ती कधी प्रसिद्ध करण्यात आली आणि त्यावरचे आक्षेप का?
सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे या पाचशे अकरा पैकी केवळ तीन आणि तीनच मतदारांच्या वोटर आयडीवर पत्ता आहे, बाकी सगळ्यांना एन ए not avail म्हणजे बिना पत्त्याचे. maharashtra त पाचशे आठ लोक असे आहेत ज्यांना पत्ताच नाही आणि अशा सगळ्या लोकांना पाचशे आठ लोकांना या पंचायत समिती क्वार्टरमध्ये आणून घुसवण्याचं काम या बोगस प्रशासनानं केलेलं आहे.
बरं, कोणी केलंय?
स्पष्टपणे आमचं मत असंच आहे की Abdul Sattar यांच्या दबावाखाली नगर परिषद प्रशासन काम करत असतं आणि त्यांच्या दबावाखाली ह्या याद्यांमध्ये प्रचंड घोळ झालाय. हा फक्त केवळ प्रभाग क्रमांक आठचाच विषय नाही, Sillod शहरातल्या अनेक प्रभागांमध्ये अशा प्रकारचे घोळ झालेले आहेत.
म्हणजे पाचशे दहा लोक आहेत कुठे मग? ही
ही लोक ज्यांनी टाकली तेच जाणो. इथे जर पत्ता असला असता तर आपण जाऊन शोधलं असतं. Sillod शहरात पंचावन्न हजार मतदार आहेत, हे त्यापैकी आहेत का Sillod मतदारसंघातल्या सव्वा तीन लाख लोकांपैकी की maharashtra तल्या तेरा कोटी जनतेपैकी हे देव जाणे. पण आज हे लोक इथं राहत नाही एवढं मला नक्की माहिती आहे.
गंजलेल्या कुलपाड मतदार राहतात शासकीय कागदावर, हे या मतदार यादीवरून स्पष्ट होत आहे. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी Krishna Kende, ABP Majha, Sillod, छत्रपती संभाजीनगर.